Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी विकेंडचा व्लॉग आहे लास्ट टाइमचा, तर तो शेअर करते. तर लास्ट विकेंडला आम्ही गेलो होतो माझ्या फ्रेंडकडे. तर पार्लर आहे तिचं हे वाघोलीमध्ये. तर तिला भेटायचं पण होतं बरेच दिवस आणि पार्लरचं जेव्हा ओपनिंग होतं तेव्हा पण काही जाणं झालं नाही. म्हटलं चला आपण आता विकेंडला सर्वांना सुट्टी आहे तर आपण जाऊन येऊया. तर तिची पण मुलगी छोटी आहे, तर तिची मुलगी पण मीरा एवढीच आहे, त्यामुळे मग दोघींची पण छान फ्रेंडशिप झाली, कारण बऱ्याच वर्षांनी त्या दोघी एकमेकींना भेटल्या होत्या. लास्ट टाइम आम्ही वाईमध्ये भेटलो होतो तेव्हा त्या खूप छोट्या होत्या, त्यामुळे त्यांना काय असं आठवेना आपण कधी भेटलेलो. तर इकडे आम्ही पार्लरमध्ये थोडा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर घरी आलो. तर मुलांचं तर खेळायचं चालू होतं आणि आम्ही स्वयंपाकाची प्रिपरेशन आहे तर ती करायची होती. तर आम्ही दोघी मिळून गप्पा गोष्टी करत, जुन्या आठवणी आहेत त्या शेअर करत आम्ही स्वयंपाकाचं वगैरे आवरत होतो. तर आजचा जो बेत अगदी नॉनव्हेजचाच बनवला होता तिने, पण तिला माहिती नव्हतं मी नॉनव्हेज नाही खात. तर बाकी सर्वांनी तर खाल्लं, पण मी मग माझ्यासाठी काय बनवायचं, तर मला आवडीची गोष्ट म्हणजे पिठलं. तर मग म्हटलं मी पिठलंच बनवते आणि तिची बाकीची प्रिपरेशन होईपर्यंत मी माझ्यासाठीचं पिठलं बनवण्यासाठीची प्रिपरेशन करत बसले आणि गप्पा पण छान झाल्या. तर ही माझी बालमैत्रीण आहे. तर बरेच वर्ष आता आम्ही भेटणं असं होतच नाही नेहमी नेहमी, कारण ती पण बऱ्यापैकी लांबच राहते माझ्यापासून, त्यामुळे जाणं येणं होत नाही. आणि कधीतरी असा टाइम निघाला तर नेमकं संडे असल्यामुळे तिला अपॉइंटमेंट पण होती एक पार्लरमध्ये, त्यामुळे ते काम उरकून मग आम्ही दुपारनंतर आलो घरी. मग बराचसा वेळ आमचा तिथेच गेला पार्लरमध्ये. त्यानंतर तिने ही भाजी बनवली आहे आणि मुलांचं चाललंय खेळायचं आणि आम्ही किचनमध्ये. तर खूप छान वाटलं, खूप छान दिवस गेला. कारण काय होतं, जुनी मैत्रीण भेटली की तिच्याशी गप्पा मारण्यामध्ये वेळ कधी जातो, वेळ पुरतही नाही, असं वाटलंच नाही. आम्ही पूर्ण दिवस तिकडे होतो. तर गावी जाण्याचा पण असा आम्ही प्लॅन केलाय की आम्ही स्कूलमध्ये पण एकत्रच होतो, त्यामुळे आम्ही गावी जायचा प्लॅन केलेला आहे. कारण मी पण बरेच दिवस काही गावी गेलेली नाहीये तिकडे जिथे माझी शाळा आहे. तर लहानपणी आम्ही खूप खेळलोय, खूप मजा मस्ती धमाल केली गावाकडे. तर त्याच आठवणी आम्ही एकमेकांशी डिस्कस करत होतो की आम्ही लहानपणी कसे खेळायचो एकत्र, कुठे कुठे फिरायचो. त्यानंतर आम्ही थंडीच्या दिवसामध्ये पावट्याच्या शेंगा असायच्या आणि आम्ही खूप छान असं शेतामध्ये जाऊन 3 दगडांची चूल मांडून आम्ही सर्वजण भात बनवून खायचो आणि खूप खेळायचो. खूप सारे खेळ, खूप जुन्या आठवणी, खूप छान वाटलं. आणि त्याच आठवणी परत एकदा म्हटलं आपण आता जेव्हा केव्हा सर्वांना टाईम असेल तेव्हा आपण एकत्र येऊया. बऱ्यापैकी वेळेला काय होतं, प्रत्येकजण कामाच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी शिफ्ट झालेला असतो. मुली आहेत त्यांचं लग्न झाल्यामुळे त्या पण वेगवेगळ्या ठिकाणी असतात, त्यामुळे सर्वांना एकत्र यायचं म्हटलं तर उन्हाळ्याची सुट्टी असते, तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्येच सर्वजण येतात गावाकडे, तेव्हाच काही ते भेट होते. तर जवळजवळ सर्व प्रिपरेशन आहे, जी बेसिक तयारी असते नॉनव्हेजची, तर ती तिच्या मिस्टरांनीच केली होती. आम्ही आल्यानंतर फक्त तिने फोडणी केलं आणि भाकरी बनवल्या. मसाला वगैरे सर्व त्यांनी करून ठेवलं होतं त्याने. तर खूप छान वाटलं. आणि मी माझ्यासाठी म्हटलं मी माझ्या माझ्या हातानेच पिठलं बनवणार आहे, कारण मला पिठलं फार आवडतं. तर म्हटलं तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता पण मला पिठलं खायचं आहे. खूप जास्त वेगवेगळं असं तेलकट वगैरे काहीही नको, अगदी साधं सिंपल. एकतर इतक्या दिवसांनी भेटल्यानंतर गप्पा मारायच्या होत्या आणि स्वयंपाक वगैरेचं काही जास्त असं म्हटलं नकोच. तरी पण आम्ही स्वयंपाक करता करता गप्पा मारत होतो. छान, खूप छान वाटलं. आणि मुलांनाही नवीन नवीन फ्रेंड भेटले, त्यामुळेही खूप छान वाटलं. तर आम्ही सर्व आवरलं की सर्वजण आम्ही जेवण वगैरे केलं, थोडा वेळ गप्पा मारल्या. तर नंतरचं तर काही व्हिडिओ जास्त नाही घेता आलं. आणि त्यानंतर आम्ही साधारणतः एक 5:30 ते 6 वाजता तिथून निघालो. निघताना इथे ॲमेनोरा मॉल आहे, तर तिथे मुलांचं चाललेलं जायचं आणि तिथे हे गेम झोन भेटलं की तिथेच रमली मुलं. जवळपास 1 ते 1.5 तास तिथेच त्यांचं खेळायचं चालू होतं, इकडून तिकडे पळापळ. पण हे खूप छान आहे मुलांसाठी, अगदी छोटंसं आहे आणि तेवढ्या वेळ मुलांनी पण खूप छान एन्जॉय केलं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण आहेत, तिथे खेळण्यासाठी पण आहे आणि ॲक्टिव्हिटीज पण आहे. तर एन्जॉय पण होतं आणि काही ना काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटीज पण केल्या जातात. तर असंच मुलांनी पण खूप एन्जॉय केला पूर्ण दिवस. न्यू फ्रेंड आणि नवीन ठिकाणी फिरणं वगैरे खूप एन्जॉय केलं. तर मॉलमध्ये बाकी काही फिरले नाहीत, पण त्यांना ह्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायलाच खूप छान आणि मजा आली. तर अगदी साधा सिंपल असा व्लॉग होता हा विकेंडचा.
एका दिवसातच खूप छान धमाल आणि मजा केली. नवीन ठिकाणी जाणं झालं, नवीन फ्रेंड्स आले, त्यानंतर मॉलमध्ये आल्यानंतर खेळणं झालं. त्यामुळे मुलांचा दिवस पूर्ण इतका छान आनंदात होता की अगदी त्यांना संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांची मस्ती चाललेली आणि खूप खुश होते ते दोघं पण, मीरा आणि पार्थ. आणि खूप उड्या पण मारत होते, खेळतही छान होते. तर हे सर्व इतकं खेळले, एक तास जवळजवळ खेळले, पण त्यांचं मन काही भरत नव्हतं. त्यांना अजून जास्त वेळ खेळायचं होतं. टाइम वगैरे तर काही त्यांना पाहायचंच नव्हतं. अजून जास्त वेळ खेळायचं त्यांचं चालूच होतं. पण आम्हाला जायचं असल्यामुळे आम्ही त्यांना थोडंसं फोर्स केलं, पण त्यांना थोडं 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 करून अजून 5 मिनिट, अजून 5 मिनिट असं करून त्यांनी कमीत कमी अजून अर्धा तास तरी घेतला त्यातला. आणि मग थोडंसं फोटोज काढले, व्हिडिओ काढले आणि त्यानंतर आम्ही आलो. तर बराच उशीर झाला. आम्ही जवळपास 5:30 ते 6 वाजता निघालो होतो, पण आम्हाला इथंच जवळजवळ 1-1.5 तास गेला असेल. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर असा होता आजचा एक साधा सिंपल व्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला, चला मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Bye bye.